3 ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्र उत्सवाला प्रारंभ होतोय. या निमित्तानं श्री अंबाबाई देवीचं मंदिर सजलंय. गेले 15 दिवस अंबाबाई मंदिरात नवरात्रीची तयारी सुरू आहे. संपूर्ण परिसराची स्वच्छता करून मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. उत्सव काळात दररोज 1 ते 1.5 लाखाहून अधिक भाविकांची उपस्थिती असेल असा अंदाज आहे. दरम्यान सुरक्षेसाठी मंदिर परिसरात 120 सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आलेत. शिवाय मंदिराचे सुरक्षा रक्षक, पोलीस, स्वयंसेवक यांच्या सहभागातून गर्दीवर नियंत्रण आणि सुरक्षेचे उपाय योजले आहेत. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी एक पीठ म्हणून करवीर निवासिनी अशी श्री अंबाबाई देवीची ख्याती आहे. याशिवाय श्री क्षेत्र jotiba असंख्य भाविकांचं श्रद्धास्थान आहे. 3 ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्र उत्सवाला प्रारंभ होणार आहे. त्यासाठी पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीनं जय्यत तयारी केली आहे. गेले 15 दिवस गाभाऱ्यासह मंदिर परिसराची स्वच्छता झाली, कळसांची रंगरंगोटी झाली. आता भाविकांसाठी विविध सुविधा पूर्ण करण्याचं काम अंतिम टप्प्यात आहे. भाविकांसाठी 20,000 लिटरच्या पिण्याच्या पाण्याच्या टाक्या ठेवण्यात आल्या आहेत, तर वॉटर प्युरिफायरची संख्याही वाढवण्यात आली आहे. स्तनदा मातांसाठी हिरकणी कक्ष, वैद्यकीय कक्ष, पोलीस कक्ष, रुग्णवाहिका तैनात आहे. भाविकांच्या दर्शन रांगेसाठी प्रशासनानं शेतकरी संघाची इमारत ताब्यात घेतली असून सुरक्षेसाठी 120 सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आलेत. भाविकांना कडाक्याचं ऊन किंवा पाऊस याचा त्रास होऊ नये यासाठी दर्शन रांगेवर पत्रे घातले आहेत.
शारदीय नवरात्रोत्सव 2024 याच्यासाठी आपण पारंपरिक पद्धतीनं मंदिर स्वच्छता, रंगरंगोटी इथून सुरुवात केली होती. त्यानंतर दर्शन रांगेसाठी सुरक्षितता म्हणून आपण 96 कॅमेरे व वाढीव 20 असे 116 कॅमेऱ्यांवरून नजर ठेवलेली आहे. ठिकठिकाणी आपण पाण्याची सोय केलेली आहे. आरोग्याच्या सुविधा केंद्र वेगवेगळ्या ठिकाणी केलेली आहेत. त्याचबरोबर दर्शन रांगेत उन्हाचा पावसाचा त्रास होऊ नये म्हणून शेतकरी संघाच्या इमारतीमधून आपण दर्शन रांग वळवलेली आहे. अशा रीतीने आपण चांगल्या पद्धतीनं आणि कमीत कमी वेळेत दर्शन व्हावं यासाठी मंदिरातील चढउतार मध्ये स्पीड कमी होतं आहे म्हणून आपण रॅम्प तयार करून त्याच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने लवकर दर्शन होईल अशी सोय केलेली आहे.
यावर्षी घटस्थापनेचा मुहूर्त पहाटे 5 ते दुपारी 1:45 वाजेपर्यंत आहे. यंदा ललिता पंचमी 7 ऑक्टोबर रोजी तर 10 ऑक्टोबर रोजी देवीचा जागर होणार आहे. 11 ऑक्टोबर रोजी अष्टमीनिमित्त श्री अंबाबाई देवीची नगर प्रदक्षिणा होईल, तर 12 ऑक्टोबर रोजी दसरा सणानं नवरात्र उत्सवाची सांगता होईल. रोज सुमारे लाख सव्वा लाख भाविक येतील असा अंदाज गृहीत धरून देवस्थान समितीनं तयारी केली आहे. विशेषतः रोज रात्री निघणाऱ्या पालखी सोहळ्यावेळी गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी उपाय केले जाणार आहेत. दरवर्षीप्रमाणे यंदाही Channel Bच्या वतीनं नवरात्र उत्सवातील मंदिरातील कार्यक्रम, रोजची पूजा आणि पालखी सोहळा यांचं थेट प्रक्षेपण केलं जाणार आहे. त्यामुळे नागरिकांना घर बसल्या अंबाबाई मंदिरातील सर्व धार्मिक विधी पाहता येतील.